शुभविवाह या मालिकेच्या 10 डिसेंबरच्या भागामध्ये फायनली रागिणी जिवंत आहे आणि फायनली अपूर्वा हे सगळं का करते या सगळ्या सत्याचा उलगडा झालेला आहे. आणि अपूर्वा हे आपल्या कुटुंबाचा बदला घेण्यासाठी हे करते, तर आता रागिणी आपल्याला इग्नोर केल्याचा किंवा आपल्याला महत्त्व न दिल्याचा बदला घेण्यासाठी हे करते. हे सत्य अशा पद्धतीने समोर येणार आहे. नक्की काय घडले पाहूया. इकडे आकाश खूप चिडलेला आहे. आत्तापर्यंत महाजनांच्या 3 पिढ्या याच्यावरती काम करत होत्या, आत्ता ही तिसरी पिढी आहे. पण तिसऱ्या पिढीने असं काही कारस्थान झालंय की आपलं सगळं नाव खराब झालेलं आहे. म्हणजे मी प्रत्येक वेळेला माझ्या यशामध्ये तुम्हाला तुमचा वाटा देतोच, म्हणजे ते यश तुमचं आहे असं सांगतोच, पण आता हे जे अपयश आलंय ना, या अपयशात सुद्धा तुम्हीच कारणीभूत आहात. यावरती बलदेव म्हणतो, अरे असं काय करतोयस आकाश, तू सुद्धा क्वालिटी चेक केली होतीसच ना. यावरती आकाश म्हणतो, मी काय आता 15 करोडचा जो माल आहे तो एक एक करत त्याची क्वालिटी चेक करू का? ते सगळं कुणाचं काम होतं? ते सगळं तुमचं काम होतं ना. बलदेव म्हणतो, आकाश तू डायरेक्ट आमच्यावरती आरोप करण्यापेक्षा आमची बाजू समजून का नाही घेत आहेस? अरे आम्ही मुद्दाम असं करू का? ज्याप्रमाणे तुझ्यासोबत काही धोका होण्याची शक्यता आहे, आमच्यासोबत सुद्धा नाही होऊ शकत का? काय झाले काहीच कळायला मार्ग नाही. आम्ही तर आमचं काम नीट घेतलं होतं. यावरती अथर्व म्हणतो, हो दादा तू उगाच जास्त बोलतो आहेस, म्हणजे आम्ही काय सगळं मुद्दाम केलंय का? आम्ही सुद्धा या कंपनीचे म्हणजे आहोतच ना कंपनीचा भाग, आणि ह्या कंपनी बुडावी असं आम्हाला कसं वाटेल? त्यामुळे तू नीट बोल. यावरती लगेचच आता इकडे मानसी येते आणि अथर्व तू उलट बोलतोयस का आकाश जिजूंना? यावरती तो म्हणतो, नाही नाही, आता माझ्यावरती कसलाही आरोप करायचा, माझ्यावरती आता बेफिकीर असल्याचा आरोप करायचा, माझ्यावरती सगळ्या प्रकारचे आरोप करायचे आणि मी मात्र आता लहान असल्यामुळे सगळं ऐकून घ्यायचं का? निमूटपणे ते जे काही बोलतायत ते ऐकायचं का? यावरती आकाश म्हणतो, नाही ना ऐकायचंय, मग चुका व्हायलाच नको होत्या ना. तुमच्या दोघांकडे जे काम होतं क्वालिटी चेकअपचं किंवा बाकी कोणतंही, ते जर का तुम्ही अचूक केलं असतं ना तर कदाचित हा प्रकार घडलाच नसता, असं म्हणत आकाश आता त्यांच्याशी बोलतोय. पण त्यावरती अथर्व म्हणतो, मी सांगतोय ना की सगळी क्वालिटी चेकअप केली होती आणि त्याच प्रकारचा माल बनवण्यासाठी दिला होता. बलदेव सुद्धा जीव तोडून तेच सांगतोय, अथर्व पण तेच सांगतोय, पण आकाश इतका हायपर झालाय की या वेळेला त्याला कोणाचं काहीच ऐकून घ्यायचं नाहीये. पण भूमी मात्र शांत आहे आणि भूमीला समजलंय की ॲक्च्युली काय प्रकार झाला असेल. म्हणजे हे दोघं जण नकार देत आहेत की आम्ही म्हणजे हे केलंच नाहीये, आम्ही असं केलेलंच नाहीये, म्हणजे काहीतरी तथ्य आहे आणि इतक्या मोठ्या प्रमाणात महाजन गारमेंटमध्ये चूक होणं शक्यच नाहीये. छोट्यातली छोटी ऑर्डर सुद्धा आता इथे टेस्ट करून दिली जाते, मग असं असेल तर इतकी 15 करोडची मोठी ऑर्डर अचानकपणे खराब झाली? नाही नाही, याच्या मागे 100% कोणाचा तरी हात आहे हे मात्र तिला प्रेक्षकांना कळालंय. आता हा हात कोणाचा आहे हे सुद्धा समजायला काही उशीर नाही लागलेला आहे, कारण आता अपूर्वाशिवाय दुसरं कोणी हे करू शकत नाहीये हे तिला चांगलंच माहिती आहे आणि त्यामुळे अपूर्वाला जाब विचारण्यासाठी ती तिच्या रूमच्या दिशेने आलेली आहे. इकडे अपूर्वाचं मात्र आता काहीतरी वेगळंच चाललेलं आहे.
अपूर्वा आता इकडे एक छोटा केक तिने आणलेला आहे आणि तो केक आता ती कटिंग करते आहे आणि ती सांगते, हा केक माझ्या सक्सेससाठी. म्हणजे खरं सांगायचं तर आता आजच्या दिवसाला मी कुठेतरी आई बाबा आणि अनिश यांना न्याय मिळवून देण्यामध्ये यशस्वी ठरलेले आहे, असं म्हणत ती त्या तिघांचा फोटो समोर ठेवते, तिघांचा फोटो ठेवते आणि त्यानंतर मग आता ती आपल्या आपण आणलेला केक कट करते आणि एकटी एकटी सेलिब्रेशन करते. आणि ती आता सांगायला लागते की काहीही झालं तरी आपलं सेलिब्रेशन थांबता कामा नये, असं म्हणत आपला चौघांचा फॅमिली फोटो समोर ठेवून तिने आता तो केक कट केलेला आहे. आणि आई बाबा, तुमचे आशीर्वाद माझ्या पाठीशी कायम असू दे. आज मला पहिली पहिली लीड मिळालेली आहे तुमचा बदला घेण्याच्या दृष्टीने आणि मी माझा बदला पूर्णसुद्धा केलेला आहे. त्या आकाश महाजन यांनी आता महाजन गारमेंटचं मोठी कंपनी बांधण्यासाठी आपली आता सगळी जमीन घेतली ना, नाही नाही, काही झालं तरी सुद्धा ही जमीन आपण परत मिळवायचीच आणि त्यासाठी आकाशला रस्त्यावरती आणायला कमी नाही करायचं. आणि तिला फ्लॅशबॅकमध्ये आठवतं की त्यावेळेला आई बाबा किती पॅनिक झाले होते, आपली जमीन आपली जमीन करत आता हे सगळं तडफडत बाबांनी जीव सोडला. पण याचा परिणाम जो काही झालाय तो मी या आकाश आणि भूमीला विसरू देणार नाहीये, असं म्हणत ती बोलत असताना दार वाजतं. दार वाजल्यावरती दारावरती भूमी असते. त्यावरती लगेचच अपूर्वा म्हणते, कोण तुम्ही? तुम्ही इथे काय करताय? यावरती मग आता भूमी सांगते, तू कितीही साळसूदपणाचा आव आणलास ना तरी तू कोणत्या पातळीला जाऊन काय करू शकतेस ना हे मला चांगलंच माहिती आहे. यावरती ती म्हणते, काय तुम्ही मला जाब विचारायला आलात? यावरती लगेचच आता सांगायला लागतोय म्हणजे अपूर्वा, हो जाब विचारायलाच आलेली आहे. म्हणजे कसं आहे ना, जे काही तुम्ही केलं ना त्या हळूहळू गोष्टी आता उलगडायला लागलेल्या आहेत. यावरती भूमी म्हणते, हे सगळं तू केलंस ना, म्हणजे आता कंपनीचा माल रिजेक्ट होण्यासाठी जे काही करायला लागतं ते सगळं तू केलंस ना. अपूर्वा म्हणते, काय पुरावा काय तुझ्याकडे? म्हणजे आता तुम्ही म्हणता ना की रागिणीला तुम्ही संपवलं, हे आता सांगण्याचा माझ्याकडे किंवा हे आता मला सिद्ध करण्यासाठी माझ्याकडे कोणताही पुरावा नाहीये. मग आता तुम्हीच सांगा की हे सगळं मी केलेलं, म्हणजे हे सगळं तू केलेले आहे, त्याचा पुरावा काय आहे? असं म्हणत असताना हे सगळं बोलणं चालू आहे आणि त्यावरती आता दोघींच्या मध्ये चांगलीच भांडणं चालू आहेत. आणि भूमी सांगते, हे सगळं तू का करतेस, कशासाठी करतेस मला कळत नाहीये, पण या सगळ्याचं कारण मात्र मी शोधून काढणार आहे. मला आत्ता कुठेतरी केकचा वास येतोय, तू काही बर्थडे सेलिब्रेशन वगैरे करत होतीस का? म्हणजे काहीतरी आहे, तू लपवतेस का काही? कुठे आहे केक? असं म्हणत भूमी इकडे तिकडे पाहतेय. ज्या वेळेला भूमी आता इकडे तिकडे पाहते पण त्याच वेळेला आता इकडे तिला केकचा कुठून तरी वास येतोय म्हणून ती त्या दिशेने जाते. आणि मग मात्र आता अपूर्वा थोडीशी गडबडते, केक आणि इथे कुठून येणार आहे आणि मी इकडे येऊन एकटी केक कशासाठी खाऊ? का माझी उलट तपासणी घेती आहेस, तुला या घरामध्ये काहीच सापडणार नाहीये. त्यावरती भूमी म्हणते, सापडो न सापडो, म्हणजे कसं आहे ना, तू काहीतरी आमच्यापासून चोरून करते आहेस, ही गोष्ट मला काही विसरता येणार नाहीये. मुळातच आता इकडे असं म्हणत ती कपाट खोलते हिने कपाटात काही ठेवलं असेल तर, कपाटामध्ये कोणती तरी सिक्रेट वस्तू असेल तर, असं म्हणत भूमी आता इकडे तिकडे सगळीकडे पाहते आणि ज्या वेळेला ती कपाटाच्या दिशेने प्रेक्षकांनो चाललेली आहे अपूर्वाच्या, तर आता पायाखालची जमीनच हादरलेली आहे. अपूर्वा आता मात्र खूपच गडबडते आणि ती विचार करते, नाही नाही, काहीही झालं तरी सुद्धा हिने आता तो फोटो पाहायला नकोय. आणि नेमका तोच फोटो खाली पडलाय ज्या फोटोमध्ये पूर्णपणे आता इकडे सगळी माहिती कळणार आहे अपूर्वाच्या फॅमिलीची. पण भूमीने तो फोटो उलटा पद्धतीने खाली पडलेला आहे. उलटा पडलेला फोटो आता भूमी बघणार सुलटा करून, पण त्याच वेळेला तिकडे आता आलेली आहे अपूर्वा. ती भूमीच्या हातामधून सटकन तो मोबाईल काढून घेते आणि मोबाईल काढून सांगते, काही गरज नाहीये तुम्हाला हे सगळं करण्याची, सोडून द्या पहिलं हे, असं म्हणत ती सोडायला सांगते. यावरती भूमी म्हणते, हे बघ कसं आहे ना, कुणाचा फोटो आहे, इतकी पॅनिक व्हायचं तुला काहीच गरज नव्हती. यावरती अपूर्वा सांगते, हे बघा तो माझा पर्सनल फोटो आहे आणि काही झालं तरी सुद्धा हे असे पर्सनल फोटो मला कोणासोबत शेअर करायला आवडत नाहीये. आणि त्यावरती लगेचच आता इकडे भूमी सांगायला लागते, ठीक आहे तुझा पर्सनल फोटो मी कशासाठी बघू. यावरती आता इकडे ती सांगते, हा माझा आणि बलदेवचा प्रायव्हेट फोटो आहे, त्यामुळे तुम्ही ह्या बघणं योग्य नाहीये. यावरती ती म्हणते, ठीक आहे अगं पण तुला फोटो हातात घेतल्यावरती तू इतकी पॅनिक व्हायचं काही कारणच नाहीये ना. अगं जो फोटो खाली पडला तो फोटो मी उचलला आणि उचलून आता फक्त तुझ्या हातामध्ये देत होते बस, पण इतकी पॅनिक का झालीस? आणि भूमीला खूप मोठी हिंट सापडलेली आहे की अपूर्वा तिचा भूतकाळ हा कशा पद्धतीने लपवते किंवा अपूर्वा तिचा भूतकाळ हा आता का लपवती आहे हे तिला कळत नाहीये. पण ती विचार करते, या सत्याच्या मुळापर्यंत मला आता जायलाच पाहिजे, काहीतरी आहे जी गोष्ट अपूर्वा आपल्यापासून लपवून ठेवते आणि त्याच गोष्टीचा जर का आपण फायदा घेतला ना तर मात्र आता आपल्याला या केसमधून सही सलामत वाचता येईल. भूमीच्या डोक्यामध्ये अनेक प्लॅनिंग चालू आहे प्रेक्षकांनो. बरं, तोपर्यंत अपूर्वा आता घरचं प्लॅनिंग निपटून ऑफिसला आलेली आहे. ऑफिसला आल्यावरती ती कॉन्स्टेबलला विचारते, रागिणी पटवर्धन केसमध्ये काही इम्प्रूव्हमेंट झाली का? त्यावरती मग आता ते सांगायला लागतात की मॅडम म्हणजे बऱ्यापैकी काही गोष्टी कळालेल्या आहेत. यावरती ती म्हणते, काय समजले तुम्हाला? त्यावरती तो सांगतो, हे बघा म्हणजे त्या ज्या वेळेला घर सोडून गेल्या त्यावेळेस त्यांचं लाईव्ह लोकेशन सापडलेलं आहे आणि त्याचबरोबर मी एअरपोर्टच्या आतलं CCTV कॅमेरेसुद्धा मागवलेले आहेत आणि त्यामुळे काही चिंता करू नका, लवकरात लवकर सगळी माहिती मिळेल. यावरती लगेचच आता इकडे ते म्हणतात, आत्ताच्या आत्ता तुम्हाला जर काही पाहिजे आहेत ना CCTV footage तर तुम्ही ताबडतोब हे पाहू शकता, असं म्हणत कॉन्स्टेबलने तत्परतेने लगेचच अपूर्वाकडे हे दिलेलं आहे. अपूर्वा म्हणते, तुम्ही खूपच छान काम केलेलं आहे. आता मात्र इकडे म्हणजे काहीही झालं तरी सुद्धा आपल्याला आकाश आणि भूमी यांच्या विरुद्ध पुरावा तर आता सापडलेलाच आहे, असं म्हणत ती खूपच खुश झाले आणि आता ही माहिती कुठेही लीक करायची नाही असं हवालदाराला सांगते. हवालदार सांगते, तुम्ही चिंताच करू नका, मी कुणाला काही सांगायला जाणार नाहीये, ही फाईल तुमच्यासाठी किंवा ही केस तुमच्यासाठी किती इम्पॉर्टंट आहे हे मला माहिती आहे. असं म्हटल्यावरती ती सांगते, आता याच्यापुढे मी जे काही सांगेन तेच तुम्ही करायचं आहे. असं म्हणत अपूर्वाच्या डोक्यामध्ये आता एकदम प्लॅनिंग चालू आहे. बरं, हे अपूर्वाचं प्लॅनिंग चालू असताना तिकडे रागिणीचं प्लॅनिंग काही वेगळंच चालू आहे. आकाशभूमी ज्या वेळेला रात्रीच्या वेळेला घरी येण्यासाठी निघालेले आहेत त्याच वेळेला रस्त्यामध्ये त्या दोघांचं बोलणं चाललंय. कसं करायचं, काय करायचं, कोण असेल याच्या मागे आपल्याला त्रास देणारं, म्हणजे हे डील कॅन्सल करण्यासाठी कोण कारणीभूत असेल. आणि भूमी सांगण्याचा प्रयत्न करते, आकाश म्हणजे तू खरं तर बलदेवदादा आणि अथर्व यांच्यावरती चिडलेला आहेस, पण मला वाटते की हे डील कॅन्सल होण्यामागे कोणाचं तरी वेगळ्याच हात आहे किंवा हे सगळं रिजेक्ट केलेलं आहे ते कुणीतरी प्लॅनिंगनी केलेलं आहे आणि ही कुणी छोटी व्यक्ती असणार नाहीये, तर आता ही व्यक्ती म्हणजे तिच्या हातात असलेली सत्ता पॉवर याचा वापर करणारी आहे. मला तर असं वाटतंय की याच्यामध्ये अपूर्वाचा नक्कीच हात असू शकतो. आकाश म्हणतो, तुझं म्हणणं मला पटतंय, पण आपल्याकडे ठोस असा कोणताही पुरावा नाहीये की आपण डायरेक्टली तिच्यावरती आरोप करू शकू. बलदेवला सुद्धा हे आवडणार नाहीये आणि आपण सुद्धा हे कसं करायचं. आणि असं म्हणत आपल्या घराच्या गेटच्या जवळ अंगणामध्ये हे दोघं जण आलेले आहेत आणि अंगणामध्ये ज्या वेळेला हे दोघं जण येतात आणि त्याच वेळेला आता ह्यांची समोर एक रागिणी पटवर्धनची आकृती आलेली आहे. म्हणजे आता रागिणी पूर्णपणे आपल्या वेशामध्ये परत आले आणि या दोघांना घाबरवायला समोर उभी आहे. पांढऱ्या वस्त्रामध्ये, सोडलेल्या केसामध्ये अकरावी फेसिंग दाखवत रागिणी समोर आले. एकाच वेळेला दोघांनी हे सगळं पाहिले आणि दोघांना खूप मोठा धक्का बसलाय. धक्का बसल्या कारणाने लगेचच आता इकडे हे दोघं जण लगेच एका बाजूला बघतायत आणि तेवढ्यात थोड्या वेळाने ते समोर बघतायत तर रागिणी पटवर्धन ही गायब झालेली आहे. आणि रागिणी गायब झाल्यामुळे मग आता ह्या दोघांना धक्काच बसलाय. भूमी सांगते, आकाश तू का गाडी अचानकपणे थांबवलीस? आकाश म्हणतो, काय सांगू भूमी, मला माझ्या डोळ्यासमोर अंधारी आली, मला आत्या दिसली. त्यानंतर मग आता दोघं जण पुन्हा डोळे उघडून बाहेर बघतात तर समोर कोणी आत्या वगैरे नाहीये. त्यावरती आकाश खाली उतरतो. भूमी सांगते, आकाश नको ना, आकाश प्लीज खाली नको उतरू, रात्रीची वेळ आहे, काही कमी जास्त झालं तर, असं म्हणत ती आकाशला सांगते. पण आकाश मात्र काही ऐकत नाहीये आणि तो आता सांगतोय की मला तर इथे कोणी दिसत नाहीये. जर आपल्या दोघांनाही एकाच वेळेला रागिणी आत्या दिसली तर मग नक्की काय होतं, एकाला दिसली एखाद्याला दिसली तर आपण म्हणू शकतो की हा भास आहे, पण जर का ॲट अ टाइम दोघांनाही आपल्याला दिसलं तर काहीतरी गडबड आहे, मला उतरून बघायलाच पाहिजे. पण भूमी मात्र आकाशला खाली उतरण्यासाठी नकार देते, कारण तिला काळजी वाटत असते, तिला असं वाटते की काहीतरी गडबड होऊ शकते आणि यामुळे आता इकडे ती खाली उतरू देत नाहीये. आकाश म्हणतो, नाही भूमी, काहीतरी गडबड आहे. पण तो खाली उतरून पाहतो पण त्याला काही दिसत नाहीये कोणी. त्यानंतर तो आतमध्ये गेल्यावरती रागिणी आणि इकडे आता पौर्णिमा या दोघी जणी हळूच त्या भिंतीच्या आडून बाहेर आलेल्या आहेत. आणि त्यानंतर मग आता इकडे रागिणी सांगायला लागते, काय कसा वाटला माझा परफॉर्मन्स? म्हणजे खरं सांगायचं तर आता म्हणजे या सगळ्यामध्ये मी तिळतिळ करत यांना मारणार आहे. त्यांना आता असं वाटलं पाहिजे की कुठून आपण चुकी केली आणि रागिणी पटवर्धन हिला संपवण्याचा प्रकार केला. काही झालं तरी सुद्धा यांना अशाच पद्धतीने धडा शिकवायचा आहे. हे दोघं जण घरी आलेत. घरी आल्यावर तिथे काहीच एकमेकांशी बोलत नाहीयेत, कारण आता काहीतरी गडबड आहे. आत्यांना पाहिलं हे गोष्ट नाकारता येत नाहीये, इतके डीलर्सनी केलेला अपमान नाकारता येत नाहीये. आणि आता या सगळ्यामुळे भूमी आकाशला सांगते की पॅनिक व्हायचं नाहीये, आपण या सगळ्यावरती मात करायची आहे. परत तोपर्यंत खिडकीमधून अपूर्वा पाहते आणि काय झालंय ह्या दोघांचं, म्हणजे या दोघांना इतकं रेसलेस झालेलं मी कधीच पाहिलेलं नाहीये. नाही पण आता तुम्हाला जेलची हवा खायला पाठवल्याशिवाय मी गप्प बसणार नाहीये. मग या दोघांचं बोलणं चाललंय आणि त्यानंतर त्यांनी आता एकदा पुन्हा आपल्या बंगल्याकडे पाहिले आणि बंगल्याच्या आतमध्ये एंटर झालेले आहेत. आणि पुढील भागामध्ये प्रेक्षकांनो अजून एक खूप मोठा गोष्ट घडणार आहे. आकाशभूमी ज्या वेळेला कार पार्क करून घरामध्ये येणार आणि घराचं दार उघडल्यावरती त्यांच्यासमोर अजून एक भयंकर दृश्य येणार आहे, ज्याच्यामुळे भूमी घाबरले. घाबरलेल्या भूमीने आता इकडे आकाशला मिठी मारले आणि त्यानंतर मग आता दुसऱ्या दिवशी अपूर्वा सांगायला लागते, काय कसं वाटलं सरप्राईज? यावरती भूमी सांगते, सरप्राईज आमच्यासाठी असलं ना तरी तुझ्यासाठी सुद्धा सरप्राईजसाठी वेळ लागणार नाहीये. आम्हाला जेलमध्ये पाठवलं होतंस ना, काय झालं, आम्ही आलो ना सुटून. यावरती ती सांगते, आलात ना, पण आजचा हा शेवटचा दिवस समजा तुमच्या आयुष्यातला सेलिब्रेशन करण्यासाठी, म्हणजे काहीही झालं तरी सुद्धा याच्या पुढे प्रत्येक सेलिब्रेशन जेलमध्ये होईल, आहात ना तयार? आता आकाशभूमी थोडेसे घाबरलेत, हिच्याकडे आपल्या विरुद्ध काय पुरावा आहे हे काही त्या दोघांना सुद्धा माहीत नाहीये. आता अपूर्वा खन्ना इतके कॉन्फिडेंटली धमकी देते आणि पुढील भागामध्ये आता अपूर्वा या दोघांच्या विरोधात काही पुरावे मांडणार का आणि ह्या दोघांना ही शिक्षा मिळण्यासाठी प्रयत्न करणार का, येणाऱ्या भागातच कळणार.